नमस्कार, मी आशुतोष टिळक. पंचवीस मे ते एकतीस मे दोन हजार चोवीस या आठवड्याच्या आर्थिक बातम्या घेऊन तुमच्या समोर हजर झालो आहे. सुरुवात करूया या आठवड्याच्या हेडलाईन्स पासून. पण तत्पूर्वी जर तुम्हाला या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि ते बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. सुरुवात करूया हेडलाईन्स पासून. काहीच तासापूर्वी, दहा बारा पंधरा तासापूर्वी भारताच्या जीडीपीचं ग्रोथचे आकडे आले आहेत, फर्स्ट एस्टिमेट्स, त्याच्याविषयी आपण बोलणार आहोत. आठ पॉईंट दोन नेमकं याचं डिसेक्शन केल्यावर काय समोर येतं, काय होतं, मॅन्युफॅक्चरसाठीचे आकडे काय अर्थाने चांगले आहेत असं म्हणवलं जात आहे, ते आपण बघणार आहोत. Monsoon brings relief for Kerala and North East India. Monsoon हा वेळेच्या आधी केरळमध्ये दाखल झालेला आहे आणि या वेळेच्या मान्सूनचं वैशिष्ट्य आहे की तो आसाम आणि नॉर्थ ईस्टच्या राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पसरतो आहे. त्यांच्याकडे तर मान्सूनचं आगमन एखाद आठवड्याच्या आसपास आधी होत आहे. अधिक बघणार आहोत. कॅशलेस कॅशलेस असं चालू होतं माझ्या एका शॉर्टमध्ये, पण मी याच्याविषयी बोललो होतो. IREDA, I R E D A sorry IRDA ने या बाबतीमध्ये काही मोठ्या गोष्टी करायचा प्लॅन केलेला आहे, त्याच्याविषयी जाणून घेणार आहोत आपण. Private banks fined by R B I. झालं असं आहे की आयसीआयसीआय बँक हे बॅकबेंचर आहे का बँकांमधलं, असं कधी कधी वाटावं अशी परिस्थिती येते. बघणार आहोत. R B I actions on Edelweiss A R C. आरबीआयने नेमकं काय केलं? आरबीआय याच्यामध्ये बऱ्यापैकी ऍक्टिव्ह होती, सेबी ऍक्टिव्ह होता आणि एल I C ला हेल्थच्या सेगमेंटमध्ये एंट्री करण्याची फार जबरदस्त इच्छा होती. बघणार आहोत अधिक बातम्या विस्ताराने. India's G D P growth at eight point two percent. Real G D P has been estimated to grow by eight point two percent in F Y twenty-four as a compared to the growth rate of seven percent in financial year twenty-three. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस मध्ये आठ पॉईंट दोन असा ग्रोथ रेट ठेवला गेला. वेगवेगळी कारणं होती. Real G D P or G D P at a constant price is estimated to attain a level of एकशे त्र्याहत्तर लाख ब्याऐंशी हजार करोड किंमतचे अंदाज. Real gross value added has grown by seven point two percent in तेवीस चोवीस over the growth rate of six point seven percent. सरकारचा एक मोठा प्रेस रिलीज आलेली आहे, त्याचा काही भाग हा एक इकडे काय झालं की त्याच्यामध्ये नेमका किती त्याच्यामध्ये ग्रोथ होता. Public administration and defence and other sectors services एक पॉईंट पाच भाग त्याच्यामधला जो वाढला त्याच्यामधला भाग. कन्स्ट्रक्शनचा वाटा नऊ टक्के होता.
कोरोनाच्या नंतरचा एक मोठा भाग जो होता ट्रेड, हॉटेल्स अँड ट्रान्सपोर्ट, त्याच्याने एक मोठा भाग घेतला. Mining and other related things दोन टक्क्यांनी वाढल्या. मॅन्युफॅक्चरिंगने या वेळेला एक मोठा भाग घेऊन दाखवला. दहा टक्क्याच्या आसपासची ग्रोथ मॅन्युफॅक्चरिंगने दाखवली, जे मागच्या वेळेला कॉन्ट्रॅक्ट झालं होतं. मागच्या फायनान्शियल इयरमध्ये, फायनान्शियल दोन हजार तेवीस मध्ये त्याची वाढ घटली होती. Financials, real estate, professional services ची ग्रोथ साधारणतः त्याच्या या ग्रोथमध्ये तेवीस टक्क्याच्या आसपासची होती. अधिक याला जर आपण बघायची म्हणली तर नवीन काय चालू आहे तुम्हाला याच्यामध्ये दिसून येईल. Provisional estimate of G V A, gross value added as a basic prices of economic activity दोन हजार अकरा बारा. नवीन आलेलं सरकार कोणाचंही असो, यांचा करण्याची पहिली गोष्ट कदाचित अशी असेल की हे जे वर्ष आहे हे दोन हजार अकरा बारा पासून एकवीस बावीस ला आणून उभं केलं जाईल. त्याचं कारण आहे की दोन हजार अकरा बारा मध्ये ज्यावेळेला स्टार्टअप्स होते ते वेगळे होते. दोन हजार अकरा बारा मध्ये युपीआय नव्हता, डिजिटल क्रांती एवढी झालेली नव्हती, कोरोना पॅन्डेमिक येऊन गेलेलं नव्हतं, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर हेल्थ केअरच्या सेगमेंटमध्ये जे झालं होतं ते नव्हतं, क्विक कॉमर्सचा नवीन उदय या काळामध्ये झालेला नव्हता. हे सगळंच्या सगळं कॅप्चर व्हावं म्हणून दोन हजार एकवीस बावीस या बेस वर्ष म्हणून समजलं जाईल आणि ते अत्यंत नॉर्मल आहे. दहा दहा वर्षांनी पुढे सरकवलं जातं. खरं तर ते मागच्याच काही दिवसामध्ये घडण्याची अपेक्षा होती, परंतु निवडणुकींमध्ये असलेल्या सरकारने याच्याकडे थोडंफार दुर्लक्ष केलं असं म्हणायला जागा आहे. Manufacturing sector emerged as a key driver of a growth with an estimated nine point nine expansion in financial year twenty-four compared to a contraction in previous year, signifies significant turnaround and potential for further industrial development. झालेला आहे. या सगळ्यामधला एक जो मायनस हायलाइट असा सांगता येईल की शेती क्षेत्राची वाढ फार झालेली नाहीये. Agriculture contracted in financial twenty four, marking the first decline since दोन हजार एकोणावीस. This can be attributed to a several factors. Uneven monsoon होता, एल निनोचा फटका बसला होता आणि इतरही अनेक साऱ्या गोष्टींचा शेतीला, खरीपाला फटका बसला होता. आणि त्याच्यामध्येच एक बातमी अशी की गव्हाचं उत्पन्न तर वाढेल असं दिसत आहे. सरकारने मोठ्या प्रमाणात गव्हाची खरेदी सुरू केली आहे. पंजाबमध्ये सरकारला मोठ्या प्रमाणात गहू खरेदी करता येतो आहे. मध्य प्रदेशमध्ये मोठ्या प्रमाणात खरेदी सुरू झाली आहे. हरियाणामध्ये थोडीफार लॅग असेल तरी आहे, चालू आहे. याच्यामुळे मागच्या वर्षीचं जे काय टार्गेट होतं किंवा मागच्या वर्षी जेवढी खरेदी झाली त्याच्यापेक्षा जास्तची गव्हाची खरेदी या वर्षी झालेली आहे. पण सरकारचं स्टोरेज हे मुळात मल्टी इयर लोला जाऊन बसलेलं आहे आणि त्याच्यामुळे येणाऱ्या सरकारला गहू आयात करावा लागला तरी आश्चर्य वाटू नये अशी सध्याची परिस्थिती आहे. आयातीत गहू खायला तयार राहा, कारण कुठलंही सरकार येवो, बीजेपीच्या सरकारने हे जाहीरच करून टाकलं आहे की ते ऐंशी करोड लोकांना स्वस्तात धान्य देणार आहेत किंवा फुकटात खायला देणार आहेत. काँग्रेस सत्तेत आली तर दरडोई दहा किलो गहू साधारणतः दिला जाईल किंवा पर कुटुंबाला दहा किलो गहू दिला जाईल. याचा देखील या आत्ताच्या असल्या सरकारच्या स्टोअरवर कुठेतरी परिणाम होणार आहे. आणि म्हणून सरकारकडे असलेलं गव्हाचं स्टोरेज हे देशभर नेमकं किती होतं, किती काळापर्यंत पुरतं याच्याकडे एक बघण्याची गोष्ट आहे. प्राइस फ्लक्च्युएशन या सगळ्यामध्ये होत होते, कमी भाव मिळत होता आणि महाराष्ट्राच्या निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणावर हा निवडणुकीचा मुद्दा होता, हेही काय वेगळं सांगण्याची गरज नाही. कांद्याच्या भावानी या निवडणुकीमध्ये काही उमेदवारांना रडवलं असं मी जरी म्हणलं तरी ते काय खोटं असणार नाही. त्याच्याशी संदर्भातली बातमी पुढची आहे की मान्सूनचं अर्ली अरायवल येत आहे. तीस तारखेला मान्सून हा केरळमध्ये दाखल झालेला आहे असं आलं लक्षात. अंदाज असा आहे की एकशे पाच ते एकशे दहा टक्के अंदाजाच्या होईल साधारण. एकसष्ट टक्के अंदाज असा आहे की एकशे पाच ते एकशे दहा टक्के ऍव्हरेजच्या पेक्षा जास्तचा मान्सून होण्याची शक्यता आहे. However, this is also raise possibility of floods in some parts of the country, कारण मागच्या वर्षी जे झालं होतं ते देशाच्या सगळ्या भागात झालेलं नव्हतं. गुजरातचा काही भाग असेल, आंध्र प्रदेशचा भाग असेल, विदर्भाचा भाग असेल, तेलंगणचा अत्यंत थोडा भाग असेल, त्याच्यामध्ये दुष्काळ पडलेला होता, हेही नाकारता येत नाही. आणि त्याच्यामुळे अनइवन देशभरामध्ये मान्सूनचं, देशभरामध्ये पावसाचं असमान वितरण हा भाग आहे. आणि ज्या वेळेला I am D म्हणतं, मिटिओरॉलॉजिकल डिपार्टमेंट ज्या वेळेला असं म्हणतं की एकशे पाच ते एकशे दहा टक्के ऍव्हरेज पेक्षा जास्त तो मान्सून होईल, याचा अर्थ असा आहे की देशाच्या काही भागामध्ये पूरही येऊ शकतात. त्यासाठी तयार राहिलं पाहिजे. Monsoon behaviour is becoming increasingly erratic. Possibility due to climate change. Long term monitoring and adaptation strategies are crucial to ensure India remains prepared for the vagaries of this vital weather system. जगभराच्या माझ्या मागच्या एका व्हिडिओमध्ये मी याला हायलाइटही केलं होतं की जगभरच्या काही इन्शुरन्स कंपन्यांनी याच्या बाबतीमध्ये प्रश्न उठवले होते की हवामान बदलत आहे, जगभरचं हवामान बदलत आहे, आम्हाला काही नवीन बाबतीच्या रिस्क घ्यायची गरज लागते आहे, आम्हाला फंडिंग रेज करावी लागते आहे. त्याच्याबाबत आलेल्या काही रिपोर्ट्सनी काळजी करायला लावली होती. हा तुम्हाला मॅप दिसत असेल, साधारण आजच्या तारखेचा मी रेकॉर्ड करतोय तो एक जूनच्या सराला समोर जे काय हजर होतं असाच पुढे सरकेल असा अंदाज.
झालं असं, पुढची बातमी की I R D any सगळ्या हेल्थ इन्शुरन्स कंपन्यांना असं सांगितलं आहे की तुम्ही पेशंट हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर एक तासात हे कन्फर्म करा की त्या पेशंटला कॅशलेस असणार आहे का, आणि हे जर होणार असेल तर पेशंटला डिस्चार्ज मिळाल्यानंतर तीन तासामध्ये त्याचं संपूर्ण बिलिंग हे पेड झालं पाहिजे. जर ते होत नसेल तर त्याच्यावरती जो काय खर्च लागेल पेशंटला लागणारा तो सगळाच्या सगळा इन्शुरन्स कंपन्यांनी पेड करावा. The new regulations came into effect immediately, applying to all health insurance providers in India. However, I R D A has given insurance companies a grace period until July thirty-first, twenty twenty-four to implement the necessary system and processes. म्हणजे इव्हन आजपासून याची सुरुवात झालेली आहे. भारत हा कॅशलेस इन्शुरन्सच्या दिशेने पावलं टाकणारा एक देश व्हायला निघालेला आहे. याच्या आधी काय व्हायचं की हॉस्पिटलमध्ये तुम्ही गेलात तर अनेक वेळा तासन तास लागायचे, कधी कधी एक पूर्ण दिवस चालला जायचा पेमेंटची प्रोसेस व्हायला, एंट्री मिळायला पण एक डिफिकल्ट व्हायचा. अनेक साऱ्या कागदपत्रांच्या याच्यामध्ये तासन तास कळायचं नाही की कॅशलेस होणार आहे काय होणार आहे, किती नेमकं. अनेक वेळेला पेशंटला त्यांच्या खिशातून पैसे द्यावे लागायचे. हे नेमकं आता कसं होणार आहे, त्याचं रिइम्बर्समेंट होणार आहे का, का रिइम्बर्समेंट सारखा शब्दच गायब होणार आहे आपल्या डिक्शनरीतून, हे पण एक बघावं लागेल. त्यामुळे फास्टर रिलीफ फॉर पेशंट्स असा जो एक हेडिंग या बातमीचा आहे हे तर हायलाइट करावंच लागेल. तुम्हाला जर अधिक वाचायचं असेल पूर्ण तर हे तुम्ही व्हिडिओ थांबून ऐकू शकता. तुमच्या कमेंट्स मला या सगळ्या याच्यामध्ये सांगा नेमकं काय तुमचं म्हणणं आहे. पुढच्या बँकेकडे चलूया. आयसीआयसीआय बँकेचं बॅकबेंचर कोटक महिंद्रा बँकेला शिक्षा दिली. त्याच्या त्यावेळेला आयसीआयसीआय बँकेला एक भला मोठा दंड ठोठावला होता. परत एकदा आयसीआयसीआय बँक दंडाच्या सगळ्या लिस्टमध्ये येऊन पडली आणि आयसीआयसीआय सारख्या बँकेला जर दंड सतत सतत वारंवार होणार असेल, सिरियस गोष्टींवर जर तो होणार असेल तर ही एक काळजी करण्याची गरज आहे. सत्तावीस मेला बँकेने ऍक्शन घेतला आरबीआयने आणि implications inspection revealed lapses in banks practices as of March एकतीस दोन हजार बावीस त्यांनी केलं. I C I C I Bank was fined one crore approximately बारा हजार दोनशे U S D for sanctioning term loans to certain entities that seemingly replaced government budgetary resources allocated for specific projects. Bank was faulted for not conducting proper due diligence to assess projects viability and ensure sufficient revenue streams to repay the loans.
चुकीच्या पद्धतीने लोन वाटत फिरणं, त्यासाठी गव्हर्नमेंटच्या पैशांचा चुकीचा वापर करणं असं आरोप जे लावले गेले ते सफिशियंट सिरियस आहेत असं मला तरी वाटतं. आरबीआयची ऍक्शन हेच म्हणते आहे की माझं हेडिंग बरोबर आहे की I C I C I Bank is more like a backbencher. माफ करा, I C I R B I investigation found that loan repayment relied on budgetary funds instead of a project generated income, raising concerns about underlying financial health of the projects. की त्या एक प्रोजेक्ट तुम्ही तयार केला, त्याला तुम्ही फायनान्स केलं, त्याच्यामधून त्याला जे कॅश फ्लो तयार होणार आहे, कोणी कर्ज घेतलं, समजा कर्ज घेतलं इथे त्यांचं ते सुरू झालं, मोरॅटोरियम जो काय होता आरबीआयच्या त्या मोरॅटोरियमच्या याच्यामध्ये तुम्ही प्रोव्हिजन केली पाहिजे असा जो काय अर्थ होता त्याचं कळायला लागलं. प्रोजेक्टला तुम्ही फायनान्स करवलं, मधला काही काळ त्या प्रोजेक्टला पैसा उरला नाही, त्याचा अर्थ पीएफसी आरईसीच्या शेअर्सला उगाच फटके पडले, त्याचे खरे बर्निंग ज्यांना व्हायला पाहिजे होते हे होते असं म्हणायला आता जागा तयार होते आहे. येस बँक त्यांना देखील याच्यामध्ये फटके पडले. Bank received fine of ninety one lakh approximately, अकरा एक लाख डॉलरच्या आसपासचा, एक लाख दहा हजार युएसडीच्या for authorised practices related to customer account. The bank was found to be levying charges for non-maintenance of minimum balance in certain saving account. साध्या भाषेत बोलायचं तर मिनिमम बॅलन्स ज्याचा असतो त्याच्या खालती गेल्यावर बँकांनी त्या सर्व्हिसेस थांबवणं गरजेचं असतं आरबीआयच्या मतानुसार. माझ्या अकाउंटमध्ये समजा बँकेने ठरवलं की आशुतोष टिळक तुमच्या बँकेच्या अकाउंटमध्ये समजा एक हजार रुपये मिनिमम बॅलन्स ठेवण्याची गरज आहे, माझा बॅलन्स जर मिनिमम हजार रुपयाच्या खालती गेला तर माझी एखादी सर्व्हिस ते थांबवू शकतात, पण त्याला ते फाईन नाही करू शकत, दंड नाही लावू शकत. आणि असं जर असेल तर मग ही दंडाची रक्कम मोठ्या प्रमाणावर त्यांच्या कस्टमरला परत पण देण्याची आता एक तयारी व्हावी लागेल आणि त्याचा ताण या बँकांवर नेमका किती येतो आणि कसा येतो ही पण एक बघण्याची गरज आहे. R B I through press release clarified that penalties aim to address deficiencies in regulatory compliance and are not a judgment on the validity of any specific transaction between the banks and their customers. त्यांच्यामध्ये झालेल्या कस्टमर्सचं काही आम्ही करत नाही, त्यांच्या ज्या गोष्टी पाळायला पाहिजे, त्या फॉलो करायला पाहिजे त्या न केल्यासाठी आहेत असं आरबीआयने म्हणलेलं आहे. हे ऍक्सेप्टेबल आहे आरबीआयचं म्हणणं. आरबीआय ऍक्शन मोड अगेन होतच.
ही बातमी थोडीशी डिटेल आहे, म्हणजे तुमच्यातल्या काही जणांना जर व्हिडिओ थांबून वाचायची इच्छा असेल तुम्ही वाचू शकता. झालं असं की काही एआरसी ॲसेट रिकन्स्ट्रक्शन कंपन्यांचं असं म्हणणं असतं की आम्ही कर्ज घेतो एनपीए झालेले विकत, पण तरी पण आम्हाला ते करणं कठीण जातं. मग काहींचं प्रॅक्टिस अशी सुरू होते की ते एव्हरग्रीनिंग सुरू करतात, की ते कसं ठिकाणावर आहे आणि मग त्याला कसं कलेक्ट करणं शक्य आहे. आणि हे एडेलवाईजनी करणं हे एआरसीच्या बिझनेस मधल्या एका सफिशियंट मोठ्या नावानी करणं आहे. आणि हे जर होत असेल तर याचा अर्थ इतर जण देखील हे करता आहेत असं म्हणायला सफिशियंट जागा तयार होते. E C L is prohibited prohibited from undertaking new structured transaction for its wholesale exposures, while E A R C is barred from acquiring new financial assets and restructuring existing ones. R B I has also cited other regulatory violations by E C L, including submitting incorrect details about eligible debt, चुकीच्या गोष्टी देणं, non-compliance with loan to value rules for share backed loans, लोनची व्हॅल्यू काय आहे, शेअरची व्हॅल्यू काय आहे, नेमकं इतकं लोन असेल तर त्याला शेअर किती बॅक असावेत, इतके रुपयाचं शेअर आहेत तर मग त्याला लोन किती द्यावं, याच्या बाबतीमध्ये चुकीच्या गोष्टी केल्या गेल्या. Non compliance with loan to value rules for share backed loans, inaccurate reporting to credit bureaus. Credit bureau तुमचं माझं क्रेडिट रेटिंग करणारे असतात, अनेक साऱ्या कंपन्यांचं क्रेडिट रेटिंग ठेवणारे काही इन्फॉर्मेशनचे ब्युरो असतात, त्यांना पण माहिती चुकीच्या पद्धतीने दिली गेली, असं जे तयार होतं त्याच्यासाठी पण यांना दंड केला आहे. Failure to follow know your customer norms, केवायसीच्या नॉर्म्ससाठी पण त्यांना केले गेलेलं आहे. अधिक तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ थांबून वाचू शकता. पुढच्या बातमीकडे चलूया. Onboarding clients in a wrong way. R B I action mode मध्ये होती, तशीच सेबी पण ऍक्शन मोड मध्ये होती. सॅमको सिक्युरिटीजला त्यांनी दंड केलेला आहे दोन पॉईंट पाच लाख, दोन लाख पन्नास हजार रुपयाचा. Lack of client choices. SEBI found that during account opening, clients weren't given the option to choose trading segments they wanted to participate in. तुम्हाला एफ अँड ओ मध्ये करायचंय, तुम्हाला कमोडिटी मध्ये करायचंय, तुम्हाला फक्त बीएसई मध्ये करायचंय, फक्त एनएसई मध्ये करायचं आहे, ही एका अर्थाने लिमिट होती. पाळलं गेलं नाही, फॉलो केलं गेलं नाही. काहींचं करन्सीच्या सेगमेंटमध्ये असतं. फॉर एक्झाम्पल, मला जर करन्सीमध्ये पाहिजे असेल आणि जर सॅमकोनी मला दिलं नाही तर हा एका अर्थाने माझ्या चॉईसचा भंग होतो. ऑटो पॉप्युलेटेड सिग्नेचर्स म्हणजे काय की मी एक सिग्नेचर घेतली, दिली मी कोणाला तरी माझ्या कस्टमरला आणि सॅमकोने ती शंभर लोकांना देऊन टाकली.
सेम सिग्नेचर शंभर वेगळ्या ठिकाणी वापरली जाणं हा माझ्या स्वतःच्या सुरक्षिततेचा भंग आहे, माझ्या इन्फॉर्मेशन माझ्या माहितीत नसताना दिली जाण्याचा हा भंग आहे, which is bad, which is wrong. Shared contact information, मला असं वाटतं की ही अनेक जण करतात, शोधायला बसलं तर शेअर्ड कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन हे अनेक जण करतात आणि त्याचा फटका अनेकांना बसतो असं लक्षात येईल की the regulator flagged instances where common phone numbers and email I Ds were linked to multiple client accounts. SEBI mandates that such practices are only allowed for family members or relatives. म्हणजे मी जर एक अकाउंट ओपन केलं, माझा नंबर दिला माझ्या अकाउंटला, ठीक आहे, माझ्या घरातल्यांनी जर एक वेगळं अकाउंट डिमॅट ओपन केलं आणि सांगितलं की आशुतोषचा वापरा, विथ परमिशन शक्य आहे, पण विदाउट परमिशन अनेक साऱ्या ठिकाणी वापरत फिरणं not acceptable, not acceptable. आणि त्याचा फटका सॅमकोला बसला. Penalty underscore SEBI's focus on ensuring robust investor protections and fair practices. K Y C च्या बाबतीमध्ये भारताच्या दोन रेग्युलेटर्सनी घेतलेलं जे काय आहे अत्यंत योग्य आहे. सेबीची अजून एक कारवाई, सेबीने काय केलं की डब्बा ट्रेडला जवळपास डिजिटल अवतार देण्याचा जो एक प्रयत्न होत होता तो यांनी बंद केला. सगळा मॅटर एकदम साध्या शब्दात समजून सांगतो काय झालं. काही गेम असतात याच्यामध्ये तुम्ही ऍप डाउनलोड करता आणि तुम्हाला असं दाखवलं जातं की शेअर खरेदी करणं, हे करणं, ते करणं, याच्यामध्ये तुम्ही सिम्युलेशन करणं चा वापर तुम्ही करू शकता. पण हे गेमिंगसाठी आहे का सट्ट्यासाठी आहे का एंटरटेनमेंटसाठी का इन्फॉर्मेशनसाठी आहे? प्रत्येक ठिकाणी लाईव्ह डेटा देण्याचं जे रिअल टाइम मार्केट डेटा आहे तो नेमका कुणाला मिळावा, कारण रिअल टाइम डेटा ही फार मोठी गोष्ट आहे आणि तो जो तयार होतो, भाव कॉपी जी काय तयार होते एक्सचेंजमध्ये ती चुकीच्या हातात पडली तर त्याचा वापर कसा चूक होऊ शकतो याचं एक गाज गिर चुकी आहे एनएसई वर. चुकीच्या वेळेला फास्ट टेक्निकमध्ये ते काही ठराविक लोकांना दिलं गेलं, अर्थात त्याच्यामध्ये साठ सत्तर लाख रुपये जन्माला घातले काही ठराविक ट्रेडर्सनी, हा भाग वेगळा. परंतु असल्या पद्धतीने जर चुकीच्या पद्धतीने डेटा दिला गेला तर काय होऊ शकतं हे पण या पद्धतीने आपल्यासमोर आलेलं आहे. इन्व्हेस्टर प्रोटेक्शन की काही ठराविक गेमिंग कंपन्यांना हे दिलं गेलं, आणि त्यांनी त्या रिअल टाइम डेटाचा वापर करून स्वतःच्या लोकांना शेअर बाजारामध्ये पण सट्टा करता येतो असं दाखवून देण्याचा प्रयत्न केला. काही लोकांनी गेमिंगमध्ये जर ते केलं असेल तर ते एफ अँड ओ मध्ये करायला जातील. एखाद्या वेळेला वेगळ्या काही इव्हेंटमुळे मार्केट फिरलं तर इन्व्हेस्टर्सचे पैसे जाण्याचा पण धोका होतो किंवा डिजिटल डब्बा ट्रेड ज्याला म्हणतात की मॉडर्न व्हर्जन ऑफ डब्बा ट्रेडला सेबीनी चाप लावला आहे असं मी जर म्हणलं तर ते चुकीचं असू नये, त्याच टाईपचं हे आहे. चलूया पुढच्या भागामध्ये. The breakdown of SEBI's actions वाचायचं तुम्ही वाचू शकता. पुढच्या बातमीकडे चलूया. L I C eyes health insurance market. झालं काय आहे की एल I C he life इन्शुरन्सची company आहे, मोठी आहे इतर सगळ्यांच्या याच्यामध्ये. रायडर्स म्हणून थोड्याफार प्रमाणावर त्याचा लाईफ इन्शुरन्स काढला आहे. त्याचा हेल्थच्या बाबतीमध्ये पण तुम्ही करू शकता. तुम्हाला चेकअप करायचं असेल तर काही प्रमाणात आहे, काही ठराविक आजारांच्या बाबतीमध्ये आम्ही तुम्हाला देऊ शकतो, असं थोडाफार तुम्ही करू शकता. परंतु कॉम्पोजिट हेल्थ इन्शुरन्स किंवा कॉम्पोजिट इन्शुरन्स लायसन्स ज्या प्रमाणात आता देण्याची तयारी सरकारने चालवलेली आहे, त्या बाबतीमध्ये प्रयत्न सगळा असा आहे की एल I C त्याच्यामध्ये मिळवू शकते, एखादं ऍक्विजिशन एल I C करू शकते. आणि मला जर विचाराल तर हे काय असू शकतं की सरकारी कंपन्या ज्या तीन आहेत, ओरिएंटल इन्शुरन्स, इंडियन इन्शुरन्स असेल, त्याच्यामधल्या त्यांचं हेल्थ इन्शुरन्सचा बिझनेस सरकार घेऊ शकतं. न्यू इंडिया इन्शुरन्स तर लिस्टेड आहे, ओरिएंटल आहे, युनायटेड इंडिया इन्शुरन्स आहे, अशा कंपन्या आहेत, त्यांचं हेल्थ इन्शुरन्सचं मार्केट, त्यांचा हेल्थ इन्शुरन्सचा बिझनेस एल I C विकत घेऊ शकते आणि त्यांचं एकत्र मर्जर करण्याचा पण एखादा प्लॅन असू शकतो, सांगता येत नाही. म्हणजे ते एक पॉसिबिलिटी आहे. एल I सीच्या एंट्रीने काय होईल तर वायडर प्रॉडक्ट रेंज तयार होईल. एल I C चे फायनान्शियल मसल्स भरपूर मोठे आहेत, श्रीमंत कंपनी आहे, त्याच्यामुळे आत्ताच ऑलरेडी असलेल्या अनेकांचा बाजार खाऊन टाकण्याची शक्यता आहे. मोठं कॉम्पिटिशन तयार होईल आणि आयसीआयसीआय लॉम्बार्ड सारख्या दादागिरी करणाऱ्या किंवा स्टार हेल्थ इन्शुरन्स सारख्या स्पेशल इन्शुरन्स वाल्यांना एक मोठं कॉम्पिटिशन येण्याची शक्यता नाकारता येईल. त्या नजरेने हे एक मोठं बातमी आहे म्हणून हायलाइट केलं. पुढच्या बातमीकडे जाण्याच्या आधी असं म्हणतो की एक छोटीशी बातमी होती. अदानी ग्रुप त्यांच्या अदानी एंटरप्राइज या बिझनेससाठी सोळा हजार करोडचा क्यू I P काढण्याच्या तयारीत आहे, असू शकतं, नाकारता येत नाही. आणि टोटल ओव्हरऑल फंडिंगचा जो आहे साधारणतः तेहतीस बत्तीस तेहतीस हजार करोडच्या आसपास फंडिंग ते घेण्याच्या तयारीत आहे, ज्याच्यामधला एक सफिशियंट मोठा पार्ट हा कर्जाचाही असू शकतो. जुनं कर्ज कदाचित रिपे केलं जाऊ शकतं, कमी व्याजदरावर आणलं जाऊ शकतं, असा प्रयत्न आहे. आणि इन्फ्रास्ट्रक्चरच्या बिझनेसमध्ये असलेल्या लोकांना पैशाची तर गरज असते, असा सगळी चालू आहे. काय होतं, हिंडनबर्गच्या सगळ्या हिट नंतर येऊन पडलेल्या या बिझनेसला बाहेर जर पडायचं असेल तर भांडवल उभारणी ही गरजेची आहे, त्या नजरेने याच्याकडे बघावं लागेल. चलूया इंडायसेस अँड कमोडिटीज कडे. बीएसई सेन्सेक्स या आठवड्यात दोन टक्क्यांनी पडून त्र्याहत्तर हजार नऊशे एकसष्ट पॉईंट एकतीस वर बंद झाला. निफ्टी फिफ्टी बावीस हजार पाचशे तीस पूर्णांक सत्तर वर बंद होऊन दोन टक्के खालती आला. त्याच्यानंतर निफ्टी बँक पाव टक्क्याच्या आसपास पडझड झाली, अठ्ठेचाळीस हजार नऊशे त्र्याऐंशी पॉईंट पंच्याण्णव वर बंद झाला. निफ्टी फायनान्शियल सर्व्हिसेस एक टक्क्याच्या आसपास पडझड होऊन एकवीस हजार सातशे अठरा पॉईंट तीस वर बंद झाला. त्यानंतर S and P B S E mid cap जर सत्तेचाळीस हजार दोनशे त्रेसष्ट पॉईंट सहासष्ट वर तो बंद झाला, जवळपास सव्वा टक्क्याची पडझड होऊन. युएस इंडायसेस मधलं पाच हजार दोनशे सत्याहत्तर पॉईंट एक्कावन्न वर S and P five hundred झाला आणि मागच्या काही वेळामध्ये त्याची जी काय एक अपसाईड झाली चालू, त्याचा एक फायदा झाला की ही घट नाही तर अजून मोठी झाली असती. डाऊ जोन्स इंडस्ट्रियल ॲव्हरेज अडतीस हजार सहाशे शहाऐंशी पॉईंट बत्तीस वर जवळपास एक टक्क्याच्या घट होऊन बंद झाला. त्याच्यानंतर नॅसडॅक कॉम्पोजिट सोळा हजार सातशे पस्तीस पॉईंट शून्य दोन पाव टक्क्याच्या आसपासची एक तृतीयांश टक्क्याची घट होऊन तो साधारण बंद झाला. जर्मन इंडायसेस अठरा हजार चारशे सत्त्याण्णव पॉईंट चौऱ्याण्णव सव्वा टक्क्याची घट होऊन जर्मन मार्केट बंद झाले या आठवड्यामध्ये. कॅक फॉर्टी जवळपास आठ हजार सात हजार नऊशे ब्याण्णव पॉईंट सत्याऐंशी वर बंद झाला, जवळपास एक टक्का आणि तेहतीस पॉईंट अशाने तो बंद झाला पडून. फुटसी आठ हजार दोनशे पंच्याहत्तर पॉईंट अडोतीस पाऊण टक्क्याच्या घटीने ब्रिटिश मार्केट्स बंद झाले. नायमेक्स ऑइल अमेरिकेचं डब्ल्यू टी I crude खरेदी करायला तुम्हाला सत्याहत्तर डॉलर पर बॅरल मिळत होतं. ब्रेंट क्रूडचा भाव ऐंशी डॉलरच्या वर जाण्याचा प्रयत्न करत होता आणि राफामध्ये चालू असलेल्या, पॅलेस्टाईनमध्ये चालू असलेल्या मोठ्या युद्धाच्या नंतर तेलाचे भाव वाढत चढेच राहतील का, जून महिन्यामध्ये नेमकं काय होईल, पुढच्या काही दिवसांमध्ये, पुढच्या काही तासांमध्ये ओपेक प्लसची जी मीटिंग होते आहे त्याच्यामध्ये नेमकं काय होणार आहे, कारण एक तारखेला मीटिंग होणार होती, दोन तारखेला चालली गेलेली आहे.
काय होणार आहे नेमकं, मीटिंग पुढे गेलेली आहे, काय सगळं चालू असणार आहे त्या बाबतीमध्ये या तेलाचे भाव आणि ते शेवटची आलेली एक थोडीशी फ्लक्च्युएशन जे तुम्हाला दिसत आहे ते हायलाइट आहे असं मी म्हणायला हरकत नाही. सोन्याचे भाव एकाहत्तर हजार आठशे ऐंशी रुपये देऊन तुम्हाला दहा ग्रॅम सोनं मिळत होतं आणि चांदी मिळत होती एक्क्याण्णव हजार नऊशे वीस रुपये पर केजी. या होत्या या आठवड्याच्या बातम्या. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात, तोपर्यंत नमस्कार.